नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही माझ्या मागे इथे हळद पीक पाहताय. तर या व्हिडिओमध्ये आपण हळद पिकामध्ये पहिली आळवणी म्हणजेच ड्रिंचिंग कोणती करायची आहे त्याविषयी माहिती घेऊ. तर आता आपलं हळद पीक हे दोन ते तीन पानांवर आलेलं आहे, उगवण चांगली झालेली आहे. तर अशा अवस्थेत आपल्याला जी ड्रिंचिंग करायची आहे तर त्यामध्ये आपल्याला फुलोमिन एकरी एक लिटर सोबत ग्रीन लीफ वीस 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 हे खत आपल्याला यामध्ये ड्रिंचिंग करायची आहे, म्हणजेच आळवणी करायची आहे. यामुळे काय होईल की फुलोमिननी आपल्या पिकाची जे पांढऱ्या मुळांची वाढ आहे तर पांढऱ्या मुळांची वाढ ही झपाट्याने होईल. जर पांढऱ्या मुळाची वाढ जास्त झाली तर आपण जी जमिनीत ही जी खतं टाकले आहेत तुम्हाला जी दिसत आहेत तर ही खतं आपलं पीक चांगल्या प्रकारे अपटेक करेल. त्यामुळे काय होईल की आपल्या पिकाची वाढ चांगली होईल. आणि वीस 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 हे जे खत आहे तर एकरी एक किलो दोनशे लिटर पाण्यासोबत आपल्याला यामध्ये मिक्स करून याची सुद्धा आळवणी करायची आहे फुलोमीन सोबत. त्यामुळे काय होईल की आपली सुरुवातची शाखीव वाढ अवस्था झपाट्याने होईल आणि पीक चांगलं फुटव्या काढण्यास सुद्धा मदत करेल. आणि यानंतर सेकंड आळवणी काय करायची आहे, आपल्याला स्प्रेइंग काय करायचे आहे, तर अशा संपूर्ण माहितीसाठी आमच्या AgroFriend Instagram पेजला फॉलो करा. धन्यवाद.